नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुणबी सेनेचा शिवसेनेला शिंदे गट जाहीर पाठिंबा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी निवडणुका संबंधी झालेल्या चर्चेत कुणबी सेनेने शिवसेना शिंदे गटाला संपूर्ण महाराष्ट्रात जाहीर पाठिंबा दिला. तसेच वसई, नालासोपारा व बोईसर या तीन विधानसभासाठी बहुजन विकास आघाडीला यापूर्वीच पाठिंबा जाहीर केला आहे. पंधरा दिवसांपूर्वी कुणबी सेनेने महायुतीचा पाठिंबा स्थगित केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुणबी सेनेला पाचारण केले होते. आज कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील आणि कुणबी सेनेचे महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी यांच्याबरोबर शिवसेना व कुणबी सेना यांची एकत्रित वाटचाल करण्याबाबत प्रदीर्घ चर्चा झाली. भविष्यात शेतकरी, बहुजन व कुणबी सेना यांच्या शेतकरी कर्ज माफी, कुणबी आर्थिक विकास महामंडळ, स्वतंत्र कुणबी आरक्षण इत्यादी प्रश्नांवर व मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन यावेळी एकनाथ शिंदे यांनी दिले. आजपर्यंत सर्व राजकीय पक्षांनी जरी कुणबी सेनेची फसवणूक केली असली तरी मी खोटं बोलणार नाही आणि दिलेला शब्द मी पाळीन, कारण मी कधीच खोटं बोलत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वक्तव्यावर कुणबी सेनेने कोकण, मुंबई, palghar व ठाणे जिल्हे, मराठवाडा व विदर्भातील चोवीस विधानसभा मतदारसंघात निर्णायक मतांच्या जोरावर जाहीर पाठिंबा दिला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.